नमस्कार, एस एम न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून वडवणी तालुक्याला बसस्थानक नव्हते आणि वडवणी तालुक्याला बसस्थानक नसल्यामुळं अनेक ठिकाणी गैरसोय होत होती. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव साली हा तालुका निर्मिती झालेला आहे. या तालुक्याची निर्मिती झालेली आहे आणि तेव्हापासून आजतागायत या वडवणी तालुक्याला बसस्थानक नव्हते आणि त्यामुळे आज आपल्या माजलगाव उपविभागीय अधिकारी म्हणून गौरव इंगोले यांच्या माध्यमातून तगडा अधिकारी आपल्या या मतदारसंघाला मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या वडवणी बसस्थानकाचा प्रश्न आज या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे खूप सारी रिकामी जागा आहे. सहाशे छप्पन गट क्रमांक, शासकीय गट क्रमांक या ठिकाणी जे अतिक्रमण होतं ते संपूर्ण अतिक्रमण या ठिकाणी नेस्तनाबूत केलेलं आहे, पाडलेलं आहे आणि हा पूर्ण गट क्रमांक जो आहे सहाशे छप्पन यामध्ये आता या एस टी बसस्थानकासाठी रिकामं करण्यात आलेला आहे. आणि ल म्हणजे खूपच छान असं या ठिकाणी बसस्थानक होणार आहे. लवकरच या बसस्थानकाची निर्मिती होणार आहे, बसस्थानक तयार होणार आहे. आपण बघू शकता वडवणी शहरातील नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील जनतेनं या ठिकाणी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. कारण इतक्या वर्षापासून बसस्थानकाच्या प्रतीक्षेत असलेली जनता वडवणीकरांना अतिशय आनंद मिळालेला आहे आणि याच माध्यमातून संपूर्ण तालुक्याला या बसस्थानकाची प्रतीक्षा होती आणि ज्याची प्रतीक्षा होती ते या ठिकाणी आज घडताना दिसून येत आहे. आपण बघू शकता सहाशे छप्पन शासकीय गट क्रमांक या ठिकाणी संपूर्ण रिकामा करण्यात आलेला आहे. येथील संपूर्ण अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या समोरील आपण ही बघू शकता, या या समोरचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी असं उत्कृष्ट ठिकाण बसस्थानकासाठी या ठिकाणी केलेलं आहे. आणि बीड परळी हायवे पासून अगदी हाकेच्या अंतरावर या ठिकाणी बसस्थानक होत आहे. याचा सर्वस्व आनंद वडवणीकरांना होत आहे आणि त्या आनंदाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही आपल्या एस एम न्यूजच्या माध्यमातून ही संपूर्ण बातमी आम्ही पुन्हा एकदा प्रका प्रसिद्ध करीत आहोत, प्रकाशित करत आहोत. या हा आनंद खूप मोठा आहे वडवणीकरांना. या पंचवीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी बसस्थानकाची जागा मिळालेली आहे, बसस्थानक मिळालेलं आहे. लवकरच या ठिकाणी बसस्थानक सुरू होईल, एस टी यायला सुरू होईल आणि हा वनवास पंचवीस वर्षाचा संपलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता जी रिकामी केलेली जागा आहे त्या जागेमध्ये की हे व- खूप मोठी जागा आहे आणि या जागेमध्ये रिकामं केलेलं आहे, तिथे शेड मारलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बसस्थानक अ, नक्कीच आता दोन दिवसामध्ये याची येतील आणि या ठिकाणी पूर्ण अ, वाहतूक सुरू होईल, बसस्थानक अ, अस्तित्वात येईल. अ, यासाठी खूप खूप म्हणजे वडवणीकरांचंही मोठं योगदान आहे, सहकार्य आहे त्यामध्ये. या एवढंच या ठिकाणी एस एम न्यूजच्या माध्यमातून अ, सांगू इच्छितो. एस एम न्यूज साठी सतीश मुजमुले, वडवणी.